खूप दिवसापासूनची पावभाजी खायची इच्छा होती. मग मम्मीला लगेचच म्हटलं आज करूया पावभाजी आणि आम्ही इकडे लगेच तयारीला लागलो. सगळ्या भाज्या अशा व्यवस्थित कट करून घेतल्या आणि रोज रोजच्या जेवणाचा पण कंटाळा येतो, मग कधीतरी असा पण प्लॅन केला पाहिजे. आणि मग मस्त अशा सगळ्या भाज्या मम्मी कट करून घेत होती. सगळ्या भाज्या कट करून झाल्या आणि मग व्यवस्थित मम्मीने पाण्याखाली धुवून घेतलं आणि मग कुकरमध्ये पाणी घेतलं आणि मग सगळ्या भाज्या कुकरमध्ये लावल्या. मम्मीने लगेच पुढची तयारी केली आणि इकडे कांदा असा छोटा छोटा बारीक कट करून घेतला. गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकलं आणि सगळा कांदा असा व्यवस्थित फ्राय करायला ठेवला. मस्त असा तळून घेतला तेलामध्ये. भाऊला प्यायची होती कॉफी आणि तो इकडे कॉफी बनवत होता आणि मग त्याने गॅसवर दूध ठेवलं गरम करायला. मस्त अशी गरमागरम भाऊच्या हातची कॉफी पिली आणि मग इकडे मम्मीला पाहिजे होती ग्रेव्ही, मग तिला मी मिक्सरमध्ये ग्रेव्ही करून दिली. आणि कांदा इकडे मस्त फ्राय झाला होता. मम्मीने त्याच्यामध्ये मीठ मिरची सगळे मसाले टाकून घेतले आणि मस्त असं हलवून घेतलं, एकत्र करून घेतलं. ग्रेव्ही ॲड करून घेतली आणि मग व्यवस्थित सगळं मिक्स मिक्स केलं आणि सगळ्या भाज्या इकडे बॉईल झाल्या आहेत. आणि मग मस्त असं मम्मीने मॅश करून घेतलं आणि मग कढईमध्ये फ्राय केलं. मस्त असं सगळे मीठ मिरची मसाले टाकले. मस्त झणझणीत पावभाजी रेडी आहे. आणि लगेचच मग मी पाव गरम करायला घेतले. बटर टाकून इकडे मी मस्त पाव सगळे गरम करून घेतले.
पावभाजी होती म्हटल्यावर मग काय, भूक पण लवकरच लागली. आणि लावण्या इथे फोन बघत होती आणि तिला लागली होती झोप. आणि मग मस्त अशी आम्ही पावभाजी एन्जॉय केली. असं होतं आजचा व्लॉग. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.